डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने शाखा अभियंता अनिता भगत यांना पुरस्कार सोहळा संपन्न. तालुक्यात आनंद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा रमाबाई आंबेडकर नगर शहीद स्मारक हॉल येथे संपन्न झाला. यावेळी बार्शी टाकळी पंचायत समिती बांधकाम विभागाच्या अनिता लक्ष्मणराव भगत यांना दोन हजार पंचवीस अंतर्गत आज जाहीर पुरस्कार घोषित केल्याबद्दल बार्शी टाकळी तालुक्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाची अँड अजय भाऊ तपकीर, संपर्क प्रमुख महाराष्ट्र, ॲडव्होकेट मनोज भाऊ टेकाडे, महाराष्ट्र विद्यार्थी प्रमुख, ॲडव्होकेट रिया करंजकर, संभाजी ब्रिगेड मुंबई अध्यक्ष प्रबोधनकार रेखा काळे मॅडम, सुप्रिया जाधव, साहित्य तेज संपादक अभिनेत्री रंजिता पाटील, अभिनेत्री सारिका कांबळे या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुधीर कांबळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेखा जगदने मॅडम, राष्ट्रीय उपाध्यक्ष पूनम सरदार मॅडम, राष्ट्रीय संघटक पतंगराव बनसोड साहेब, महाराष्ट्र अध्यक्ष सुशांत कदम साहेब, मुंबई चिटणीस मधुकर निर्भवने साहेब, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सचिन पुजारी, सातारा जिल्हा अध्यक्ष भानुदास सावंत साहेब, राज्य उपाध्यक्ष किरण सोनुने मॅडम, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अजित सातपुते, बीड जिल्हा अध्यक्ष सुनीता बडे मॅडम या सर्व कार्यकर्त्यांनी खूपच मेहनत घेतलेली दिसते. या प्रसंगी बार्शी टाकळी पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील शाखा अभियंता अनिता लक्ष्मणराव भगत यांना दोन हजार पंचवीसचा अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचं तालुक्यातून अभिनंदन करण्यात येते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.